नमस्कार, R N N news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. R N N news Marathi. Umarkhed शहर बऱ्याच कारणाने प्रसिद्ध आहे, पण आज रोजी R N N news मराठीची टीम इथं अवैध प्रवासी वाहतुकीबाबत इथं आलेली आहे. उमरखेड शहरामध्ये अवैध प्रवासी वाहतुकीचे मोठमोठे आणि वेगवेगळे पॉईंट निर्माण झाले असून त्या वेगवेगळ्या पॉईंटवर बऱ्याचशा अवैध प्रवासी बसेस, अवैध प्रवासी वाहतूक, अवैध प्रवासी वाहतूक क्रूझर, अवैध वाहतूक करणाऱ्या इतरही वाहने आणि त्यांच्याकडून मिळणारा मासिक हप्ता आणि वाहतूक शाखेला त्यामधून होणा वाहतूक शाखेला त्यामधून होणारी मोठी कमाई, यामुळे उमरखेड शहरामध्ये अवैध प्रवासी वाहतुकीचा नंगानाच सुरू असून उमरखेड येथील वाहतूक शाखा लाखो रुपये महिन्याला कमावित आहे आणि त्या लाखो रुपयाच्या भरोशावर अवैध प्रवासी वाहतूक करणारे चालक किंवा मालक यांना खुली सूट दिली जात असून अवैध प्रवासी वाहतूक करणाऱ्या एकाही वाहनावर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक कारवाई करीत नाहीत. पण इथंच इमानदारीने फ्रूट किंवा केळे किंवा इतर इमानदारीचे धंदे रस्त्याने करणाऱ्या लोकांचे काटे जप्त करणे, आई बहिणीवर शिवीगाळ करणे व दादागिरी सदर पोलीस निरीक्षक करीत असून मोठ्या प्रमाणामध्ये येथील सामान्य नागरिकांना वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक हे दमदाटी करतात, दादागिरी करतात, तर दंडा घेऊन अंगावरही मारायला येतात, त्यांचे वाहने जप्त करतात, काटे जप्त करतात. तर अवैध प्रवासी वाहतूकवाले सदर वाहतूक शाखेचे काय जावई आहेत का? त्यांना एका प्रकारे अशी कशी खुल्लम खुल्ला सूट दिली जाते? तर ती मायापुंगी जी महिन्याला काळी कमाई येते त्याच्या आधारावर सदर पोलीस निरीक्षक आणि वाहतूक शाखेचे कर्मचारी हे त्या अवैध प्रवासी वाहतूक करणारे वाहन चालक मालक यांना सूट देतात. तसेच शहराच्या इतर रस्ते आहेत जसे की उमरखेड pusad road, Dhanki Umarkhed road, Mahagaon Umarkhed road आणि हदगाव उमरखेड रोड या रोडवरही वाहतूक शाखेचे कर्मचारी म्हणजे पांढऱ्या गणवेशातील दादा, पानव्या पांढऱ्या गणवेशातील लुटारू लोक या हीच उपमा त्यांना दिली जाईल. सामान्य लोकांची वाहने अडविणे व मनमानी कारभाराने मनमाफिक दंड सामान्य लोकांना सदर वाहतूक शाखेचे कर्मचारी करतात. तर सदर कर्मचारी आणि इथला जो वाहतूक शाखेचा पोलीस निरीक्षक आहे याच्यावर वरिष्ठांचा दबाव नाही. त्याचे कारणही एक असू शकते की येथून येणाऱ्या वाहतूक शाखेच्या काळ्या कमाईचा वाटा हे जिल्हास्तरीय वरिष्ठ अधिकाऱ्यांनाही पाठवत असतील, त्यामुळे त्यांच्यावर कोणत्याही वरिष्ठ अधिकाऱ्याचा दबाव नाही आणि लाखो रुपयाची काळी कमाई सदर पोलीस निरीक्षक पोलीस कर्मचारी पचवित आहेत, तर सामान्य लोकांना दंडाच्या नावाखाली लुटल्या जात आहे. त्यामुळे येथील सुज्ञ नागरिक यांनी आता काही दिवसामध्ये जर सदर अवैध प्रवासी वाहतूक आणि उमरखेड शहरातील अवैध धंदे बंद केले नाही तर आक्रमक भूमिका घेत वाहतूक शाखेच्या विरोधात व सदर उमरखेड पोलीस स्टेशनच्या अंतर्गत सुरू असलेल्या अवैध धंद्याच्या विरोधात एल्गार करीत उपोषण करण्याचा निर्णय घेतला आहे. करिता यवतमाळ जिल्हा अधीक्षक कुमार चिंता यांनी सदर घटनेची सदर बाबीची नोंद घ्यावी व उमरखेड येथील वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक व कर्मचारी यांना समज द्यावी, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये जन आक्रोश त्यांना बघावयास मिळेल. मी R N N news मराठीसाठी बाबा खान, उमरखेड.